नमस्कार, माय सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याबद्दल तुम सर्वांचे आभार. सर्वप्रथम या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती दाखवली जाते. माहिती अत्यंत अचूक आणि सविस्तर असून कमीत कमी शब्दांत सादर केली जाते, त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर नवीन योजनांची माहिती अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती सर्वात आधी दिसेल. आज आपण अशाच एका योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. आज आपण महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेची माहिती पाहणार आहोत. या योजनेसाठी कुठे आणि कसे अर्ज करायचा, योजनेच्या काय अटी आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारत हे कृषीप्रधान देश आहे. त्यातील बहुतेक नागरिकांचा पारंपरिक व्यवसाय शेती आहे. त्यामुळे बहुतेक कुटुंबे वर्षानुवर्षे शेती करत आले आहेत. परंतु राज्यातील बहुतेक शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे. शेतकऱ्यांना शेतीची साधने खरेदी करणे कठीण जाते. त्यामुळे शेतकरी आपली जमीन किंवा घर गहाण ठेवून बँका किंवा सावकारांकडून उच्च व्याजदराने कर्ज घेतात आणि शेतीसाठी दिवसरात्र मेहनत करतात. परंतु अप्रत्यक्ष पावसाने, दुष्काळाने, मुसळधार पावसामुळे, वादळांमुळे, गारांमुळे इत्यादींमुळे पिके नष्ट होतात आणि शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होते. शेतकऱ्याचे संपूर्ण जीवन पिकावर अवलंबून असते. पीक नष्ट झाल्यामुळे कुटुंबाचे पालनपोषण कसे करायचे, कर्ज कसे फेडायचे असे प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभे राहतात आणि याचा शेतकऱ्यांच्या मानसिकतेवर मोठा परिणाम होतो. हा धक्का सहन करू न शकता शेतकरी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतो आणि स्वतःचा जीव संपवतो. कृषी क्षेत्रात सतत होत असलेल्या तोट्यामुळे काही शेतकरी शेती करणे बंद करण्याचा निर्णय घेत आहेत. यामुळे राज्यात अन्नधान्यांची कमतरता निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी आणि शेतीकडे आकर्षित करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणे, त्यांची कर्जे माफ करून त्यांना आर्थिक मदत देऊन शेती करण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि राज्यातील इतर नागरिकांना कृषी क्षेत्रात आकर्षित करणे हा आहे. शेतीच्या नुकसानीच्या बाबतीत घेतलेल्या कर्जासंदर्भात चिंता करण्याची गरज नसावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत. योजनाची अटी आणि शर्ती. या योजनेसाठी राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांकडून शेतकऱ्यांना दिलेली केवळ अल्पकालीन पीक कर्जे विचारात घेतली जातील. अर्जदार शेतकरी असले पाहिजेत. शेतकऱ्यांकडे स्वतःची शेतीची जमीन असणे आवश्यक आहे. राज्यात मुसळधार पावसामुळे आणि पूरमुळे झालेल्या नुकसानीमुळे नैसर्गिक आपत्तीत कर्जमाफीचा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. तसेच जर शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर वारसदार कर्ज फेडतात तर वारसदारांनाही प्रोत्साहन योजनेचा लाभ मिळू शकतो. योजनेअंतर्गत प्रक्रिया.
महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्याची आवश्यकता नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी सरकारच्या आधार क्रमांक आणि कर्ज क्रमांकाच्या आधारे दिली जाते. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज आहे त्यांना सरकारकडून नियमित लाभ दिला जातो. सर्व कर्ज देणाऱ्या बँका सूचना फलकावर आधार क्रमांक आणि कर्ज खात्याची रक्कम यांच्यासह तयार केलेली यादी प्रकाशित करतात. या यादींमध्ये शेतकऱ्याच्या कर्ज खात्याला एक विशिष्ट ओळख क्रमांक प्रदान केला जातो. शेतकऱ्यांनी आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आपल्या आधार क्रमांक आणि कर्ज रक्कमची पडताळणी करण्यासाठी त्यांना दिलेला अनन्य ओळख क्रमांक आणि आधार कार्ड घेऊन जावे. जर पडताळणीनंतर शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची रक्कम स्वीकारली गेली तर कर्जमाफीची रक्कम नियमानुसार कर्ज खात्यात जमा केली जाईल. योजनेअंतर्गत अडचणी. महाराष्ट्र हा शेतकरी प्रधान राज्य आहे, त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची अपेक्षा असली तरी लोकसंख्येमुळे या योजनेच्या अंमलबजावणीत अडचणी येत आहेत. काही शेतकऱ्यांना अद्याप कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारने ही योजना अधिक कार्यक्षम बनवण्यासाठी पावले उचलली आहेत. अन्य तपशीलवार माहिती. दोन लाख रुपयांपर्यंतची थकीत पीक कर्जे आणि पुनर्रचित पीक कर्जे माफ करण्यात आली आहेत. या योजनेअंतर्गत मिळालेली कर्ज प्रोत्साहन रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या मदतीने जमा केली जाईल. राज्यातील सर्व जाती धर्मातील शेतकऱ्यांना या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. एकदा शेतकरी कर्जमाफीचा लाभ घेतल्यानंतर त्यांना पुन्हा कर्ज घेता येणार नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात, त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.